Hello students. Today we are going to play one more game and the name of the game is Mind Game. बघूया कोण खूप हुशार आहे. हा, तुमच्या समोर काय आहे बघा, एवढ्या सुंदर सुंदर डॉल्स दिसतात आहे का? डॉल्स कोणकोणत्या कलरच्या आहेत बघा बरं. बरोबर, चार कलरच्या आहेत. हा बघा, ब्लू, रेड, ऑरेंज, ग्रीन आणि त्याच्या समोर पण तशाच कलरच्या आहेत, है की नाही? डॉल्स, छोट्या छोट्या डॉल्स. कोणाकोणाला डॉल्स आवडतात? सगळ्यांनाच आवडतात. ओके, आता तुम्हाला काय करायचंय सांगते. हा, या गेममध्ये सेम कलरच्या ज्या डॉल्स आहेत त्या एकमेकांना जॉईन करायच्या आहेत. पण जॉईन कशा करणार रे? लाईन मारून. हां, एका लाईननी तुम्हाला काय करायचं आहे, या जॉईन करायच्या आहेत सेम कलरच्या डॉल्स. सगळ्यांना समजलं गेम? ओके परी बेटा, गेम समजला तुला? ओके, स्टार्ट बेटा. सेम कलरच्या डॉट डॉल जॉईन करायचा. बघू आता ब्ल्यू कलरला ब्ल्यू, पण त्याच्यासाठी एक अट काय आहे ते सांगते, नीट ऐका. लाईन एकमेकांना अटॅच व्हायला नको, कोणतीच लाईन एकमेकांना टच नाही करायची. हा परी, ओके स्टार्ट बेटा. ओके रेड, ओके आता ऑरेंज, ऑरेंज कलरची जी डॉल आहे ती ऑरेंज कलरला अटॅच करायची. हा परी, झाली अटॅच. बघा इथे लाईन एकावर एक अटॅच झाली, टच नाही झाली पाहिजे अजिबात लाईन एकमेकांना, है की नाही परी? ठीक आहे, पण तू चांगला प्रयत्न केला बेटा. ठीक आहे, आता किरणकडे दे, बघू किरणला जमतंय का. स्टार्ट बेटा किरण. ओके, ग्रीनला ग्रीन तिने अटॅच केलेली आहे. बघू आता ऑरेंजला ऑरेंज कशी करती. ऑरेंजला ऑरेंज अटैच करने का किरण, तू फिर ग्रीन के पास ही आ गई. किधर से करने का अभी? इधर से करने का, ऑरेंज को ऑरेंज. ओके, फिर अभी रेड, अभी रेड को रेड कैसे जाएगी? अभी अटैच तो हो गया किरण इधर, है कि नहीं? ये लाइन इसको इधर टच हो गई, लाइन टच नहीं होने की.
ठीक आहे, बट तूने अच्छा प्रयास किया. ठीक आहे, आता कोणाचा चान्स? सरस्वतीचा. सरस्वती बेटा रेडी? Okay, start. बघूया आता सरस्वतीला जमतंय का. चला, ब्ल्यू कलरला ब्ल्यू कलर तिने अटॅच केलाय. Okay, good. ठीक आहे, पुढचा आता रेड कलर. हा, रेड. अरे सरस्वती काय झालं बाळा? हां, तिथे तिथे टच झाली लाईन. आपल्याला लाईन टच करायची नव्हती. ठीक आहे, पण चांगला प्रयत्न केला. आता पुसून टाका त्या लाईन्स. रेडी बेटा? ओके, चला स्टार्ट. बघूया आता सुंदरमला जमते का. ओके, ब्ल्यूला ब्ल्यू, करेक्ट. ऑरेंजला ऑरेंज, ओके. नाही, रेडला रेड लावलं ना त्यांनी. आता ऑरेंजचा चान्स आहे. आता ऑरेंज ऑरेंज ऑरेंज. और <laughs> सुंदरम लय हुशार आहे बाबा. सुंदरम सुंदरम, लाईनला लाईन टच झाली ना सुंदरम? नाही झाली ना? हां, चल मग कसं करणार बघू आता. सुंदरमला जमतंय का बघूया. कसं रे सुंदरम, आता लाईन टच न करता मला बघू दे कसं जातोय तो ऑरेंज कलरपर्यंत गेला. पण इथे बघ ना सुंदरम, इथे लाईन टच झाली आहे की नाही? आपल्याला तर लाईन टच करायची नव्हती. ठीक आहे. आर्यन बेटा रेडी? Okay, start. बघूया आता आर्यनला जमतंय का. सेम कलर जॉईंट करायचा. ओके, पहिल्यांदा त्याने ग्रीनला ग्रीन अटॅच केलेला आहे. पुढे आता त्याला कोणता कलर? ऑरेंजला ऑरेंज अटॅच करतोय तो. Okay, good. नंतर आहे रेड कलर. बघू आता त्याला जमते का रेड. रेडला रेड, पण अटॅच झाली ना इथे लाईन. कुठे झाली दाखव, टच कर. हां, ती लाईन टच करायला नको होती. ठीक आहे, बट वेल ट्राय बेटा. चला लाईन पुसून टाका आता ह्या. आदित्य बेटा रेडी? ओके, चला त्याला पाहूया आता जमतंय का. स्टार्ट बेटा. सेम कलरला सेम डॉल जॉईंट करायची. हां, स्टार्ट बेटा. चला आता ग्रीन कलरला ग्रीन. ओके, ती बरोबर केलेली आहे. चला पुढे ब्ल्यूला ब्ल्यू, बरोबर. ओके, आता आणखीन दोन रंगांच्या डॉल राहिलेल्या आहेत. बघूया आता ते कसं जॉईंट करतोय तो. विचारात पडलाय तो आता. बघ बरं, ऑरेंजला, हां ऑरेंज, व्हेरी गुड. आता रेड कलरला रेड कलर लाव. रेड कलर तू जवळ आलायस बेटा उत्तराच्या. बघू तुला जमतंय का.
व्हेरी गुड, परफेक्ट त्यांनी केलेलं आहे. बघा, ग्रीन कलरला ग्रीन कलर, ऑरेंज कलरला ऑरेंज कलर आणि रेड कलरला रेड कलर. बरोबर. इथे इथे ही जी लाईन आहे ना, थोडीशी फक्त व्यवस्थित मारा. इथं व्यवस्थित मार, शेजारच्याला टच नको होऊ देऊ फक्त. बाकी तू परफेक्ट केलेस. इथं थोडीशी टच वाटते का ही लाईन? व्यवस्थित करते पुन्हा, टच नाही झाली पाहिजे फक्त एवढंच, बस. ओके. बघा, अशा त्यांनी चार वेगवेगळ्या लाईन मारून सेम बरोबर कलरला कलर जॉईन केले. बघा, सगळ्यात लाजाळू मुलगा, पण आज त्याने याचं उत्तर शोधलं. वेल डन, व्हेरी गुड बेटा, कॉंग्रॅच्युलेशन. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Very good, very nice. कसं जमलं रे बाळा तुला हे?
ओके.
हां, चांगलं जमलं.
चांगलं.
पण तू काय डोकं चालवलं रे?
कारण की ना, यो आधी याला जोडायचा आणि यो असा याला जोडायचा होता आणि यो असा याला आणि यो असा.
हम्म. हां. हम्म. हां हां हां. हम्म. आणि मग असं जोडायचं. व्हेरी गुड, तू एकदम परफेक्ट उत्तर शोधला. वेल डन बेटा. बघा, सगळे मुलं काय करत होते, नुसतं असा असा विचार करत होते. कुणीच असा विचार केला नाही की इकडनं स्टार्ट केलं आणि इकडं एंड केलं तरी आपलं जॉईंट होऊ शकतो. जो वेगळा विचार करतो तोच यशस्वी होतो. समजलं सगळ्यांना? Okay, very nice. Once again congratulations Aditya, well done बेटा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.